Hi, good morning. तर कसे आहात तुम्ही सगळे? आता आज माझ्या चेहऱ्या इकडे लक्ष नको द्या तुम्ही, कारण मी आताच जेमतेम उठली. आज कुठेतरी बाहेर जायचं आहे, तर म्हणून आज तसंही लवकरच उठत असते, पण आज अर्धा घंटा मी उशिराच उठले आणि लेकरं झोपलेच आहे. आणि मी उठल्याबरोबर हे काय करत आहे म्हणजे आज नाश्ता करून आम्हाला बाहेर जायचं आहे. तर हे बघा इडलीचं, ही इडली मी पिसून घेते. एवढी वाटली, एवढी एवढी इडली मी वाटली, एवढी बाकी आहे. तर हे डाळ मी काल संध्याकाळीच मुरू टाकली होती आणि आता वाटून घेते आणि मग इडलीच्या कुकरमध्ये इडली लावून देते आणि अंघोळ करते. पोचा मी काल पण पोचा लावला नाही, आज पोचा लावून घेते. आणि लवकरात लवकर बाहेर पण जायचं आहे. कुठे जायचं आहे तर मी सांगतेच तुम्हाला मग. तर चला मग अगोदर मी हे एवढं बाकीचं राहिलं हे एवढं वाटून घेते आणि मग भेटू. तर हे पहा, हे वाटून झालं आणि याच्यामध्ये मी आता सोडा टाकते, खायचा सोडा थोडासा, आणि चांगलं असं घोलून घेते मस्त. आणि इकडे या इडलीच्या पानांना मी तेल लावून घेते आणि नंतर मग मस्त याच्यामध्ये इडली टाकून देते. इडली होत राहील आणि मग मी आंघोळ वगैरे करून घेईन. अशा प्रकारे तेल मी फैलून घेते हातानेच. ब्रश होता माझ्याकडे, ब्रश इडलीचा, पण ब्रश मी गरम गरम तव्यावर चालवला तर ब्रश ब्रशांचे ब्रशचे दात पूर्ण निघून गेले. आमलेट बनवलं होतं तर मी म्हटलं ब्रशने तेल लावतो, तर गरम गरम तव्यावर गेल्यामुळे ते तेल तो ब्रशचे दात निघून गेले. आता कसं वापरतात ना लोक, कसा वापरतात काय माहीत, आपल्याला एवढं ब्रश वापरणं हे ते एवढं समजत नाही आपल्याला, पण कधी वापरले नाही ब्रश. आणि आता हे इडली, इडलीचं सारण मी टाकून देते या पानात. अगोदर मी इथे ठेवून देते, नाही इथेच राहू देते असं, यात असं टाकून देते.
अशा प्रकारे इडलीचं सारण टाकायचं. मी पूर्ण भरून भरूनच टाकते, म्हणजे मोठ्या मोठ्या इडल्या झाल्या पाहिजेत. आणि यात मी एवढं पाणी घेतलं आणि आता असे इडलीचे कुकर ठेवून देते. तर हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण इडल्या तीनही छाशामध्ये टाकून दिल्या आणि हे एवढं वाचलं तर याचा हे रात्री बनव. आणि आता असं ढक्कन बंद करून आणि आता वीस असं ठेवून दिलं मी. आणि आता वीस मिनिटात वीस मिनिट लागणार याला शिजण्यासाठी. वीस मिनिटात शिजून जाईल इडली, तोपर्यंत मी माझे दुसरे काम आटपून घेते. आता वीस मिनिट झाले आणि इडली पकून तयार झाली, पण जास्त फुलली नाही, कारण आताच्या आताच मी पीठ वाटलं, मिक्सर केलं आणि आताच्या आताच मी केलं म्हणून हे इडली जास्त फुगली नाही. तर आता चटणी वगैरे बनवायला तर टाईम नाही. आणि हे मिरची आहे, हे मिरची मी तडका देते या इडलीला. मी फक्त तडकाच देते आता, चांगली मसाला इडली, मसाला इडलीच करते. चटणी बनवली असती पण आता चटणी बनवता बनवता उशीर होऊन जाईल आणि एका ठिकाणी आम्हाला जायचं आहे त्यामुळे. आणि हे जिरा टाकून देते मी. हे बघा, मस्त मस्तपैकी जिरा उडतोय. आणि आता हे जिरा आणि मिरची पकली, यात आता हळद टाकते. हळद टाकून अजून चांगलं मिक्स करून टाकते. आणि यानंतर मी यामध्ये टाकते मीठ. मी इडलीमध्ये मीठ नव्हतं टाकलं तर म्हणून यात टाकायचं आहे मीठ. आणि मग नंतर हे एक एक इडली टाकून देते. अशा प्रकारे चांगलं मिक्स करते. आता मस्त मिक्स झालं, पूर्ण इडलीले मसाला लागला. आता मी या स्टेजवर टाकते यात सुहाना चाट मसाला.
So yummy and tasty Suhana chaat masala. Idli असली आणि काही पाणीपुरी वगैरे असलं तर चाट मटा मसाला पडणं तर गरजेचंच. आता मी हे मिक्स नाही करत, असंच्या असंच राहू देते. गॅस बंद करते आणि चला झाकून ठेवते. हे बघा तानिया झाली तयार आंघोळ करून. फक्त हिचे केस करायचे आहे आता. आता केस जरासे सुकले म्हणजे मग केस करून देईन. आणि आता आली का आली हेट मा <laughs> आता तानिया काय खाईन? इडली. आणि इकडे हा बी तयार झाला.
हाँ
आणि हे बघा दोघांना आता नाश्ता देऊन देते. घ्या पटपट करा,
हाँ हाँ, मस्त बना होगा.
मस्त बनाव का, खा के तो देखो, मग सांग कसं बनलं तर.
हाँ हम्म, हाँ अच्छा बना.
अच्छा बना, हम्म खाओ.
अच्छा, रेस्टोरेंट का अच्छा ही नहीं होता है, उसमें मालूम नहीं कहाँ कहाँ हाथ डाल देते हैं और ध्यान भी नहीं रखते.
हम्म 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 अच्छा बना, खाओ फटाफट, और लगेगी तो मांगना, मैं ना आती हूँ अब. बाबू चालत नाही काय, चल लवकर, झाली तयारी. चला मग आता तयारी झाली आणि वाजले किती बघा, साडेनऊ वाजले आणि साडेनऊ वाजता मी निघत आहो बाहेर.
आता पा आता पा माझा फ्रॉक अभी छोट नाही पा अरे मला अनम पा my frock अभी छोटा है, जब मैं घुमाई तब पैसा कितना बड़ा है.
आता कुठे जाऊ तर तिथेच गेल्यानंतर तुम्हाला सांगतो.
हाँ बड़ा तो वो होगा ही.
हा अरे मोठा होते फरक. चला मग निघू. दूर जायचं आहे म्हणून पेट्रोल भरत आहे. आणि हे बघा तिला खूप खुशी होते कुठं गेलं म्हणजे. तर पेट्रोल भरायचं होतं, ते पेट्रोल आता भरून घेतात. दूर जायचं आहे तर आज म्हणून आज व्हिडिओ पण बनवणं झालेला नाही, लवकरच निघावं लागलं सकाळी लवकर उठून. तर आता जायला पण एक दोन घंटे लागणार आहे. तर चला मग तिथे कुठे जाणार आहोत गेल्यानंतरच सांगतो तुम्हाला. पोचलो आम्ही जिथं पोचायचं होतं तिथं, आलो घरी.
हे पहा, इथं पोहोचलो आम्ही आता. काय बाबू तुला नाही या बाबू गोलू
गोलूला म्हणले तिची मामी ये.
जेवला का? मामी मामी आली. जेवला? ओळखला मामी? जेवला? खाना खाया?
चहा पिला तुम्ही?
चहा पिला? खाना नाही खाल्ला? मम्मीने दिला नाही?
नाही अजून बनवून राहिली मम्मा.
हा बाबू गोलू मग इथं
का नाही एवढं उशीर लावला तुम्ही? काय कोण बोलत
तयारी सुरू.
हा बा, काय कोण राहिली?
हा ब्लॉग तयारी सुरू आहे. आम्हालाच उशीर झाला नाही तरी मी सहा वाजताच उठले. हेच हे हे झोपले होते.
तू बोलू नको, तू बोलू नको आता, चुप राहायचं है ना.
हां तर इले उठवता उठवता चालव उठव करव तर आराम
आज शाळेत गेली होती बा तू का?
नहीं नहीं गए थे.
पाठवलंच नाही त्याला शाळेत आज.
पाय कशी बोलून राहिली बा.
आलिया दीदी काय पप्पा सोबत?
आली आहे तर येईन. बस आता नको बोलू.
बाबू दीदी काय गोलू गोलू
दीदी शाळेत गेली आहे बेटा, आता येईन ते.
शाळेत गेले.
खाऊन राहिला कच्चा
कच्चा नाही खाऊ, कच्चा आहे कच्चा. हां ठेवून दे. चला आता मी करू लागतो पटापट स्वयंपाक. भात एका घंट्यामध्ये करून टाकू.
पीठा लग रहा तुम्ही उभे वा, पीठ गीट लग रहा है, भाजी करायची आहे.
हां हां हम्म.
सगळं तयार आहे, खीर बी झाली, भात बी झाला, डाळ बी झाली.
नहीं नहीं नहीं.
आता आले ना मी, आता करू लागतो हे पटापट.
हा करा ना मग ले वांगे गिंगे.
तर हे बघा जिथे यायचं होतं म्हणजे आमची आत्या आहे. मी म्हटलं होतं ना तुम्हाला, सांगितलं होतं आमच्या कुटुंबात डेथ झाली, आमच्या अक्काची आत्याची डेथ झाली. तर यांची आज तेरवी आहे, तर तेरवीसाठी आम्हाला इथे यावं लागलं सकाळी लवकर लवकर. हात नाही लवकर पायाला जे जे करायला लागतं जे जे. तर यावं लागलं.
मारन.
व्हिडिओ पण नाही बनला आज. चला ठीक आहे, पटपट करते स्वयंपाक आता. आलू वांग्याची भाजी बनवायची होती तर त्याच्यासाठी मी कांदा वाटत आहे. इथे मिक्सर होता पण मिक्सर जुना होता, त्याच्या त्यांचा होता मिक्सर जुना होता, तर म्हणून मग खराब झाला होता, म्हणजे चालतच नव्हता मिक्सर. तर मग मी पाट्यावर वाटायला घेतलं होतं. कढी इकडे सुरू होती आणि मग मी हे वाटायला घेतलं आणि इकडे पूजा सुरू होती. जे तेरवी पितृ बसवते ना, ते पितृ पक्ष बसवते म्हणते, त्याची पूजा होती. इकडे आमचा स्वयंपाक सुरू होता. अशा प्रकारे आम्ही स्वयंपाक करत होतो.
स्वयंपाक वगैरे झाला मग आणि मग पूजा बी आटोपली यांची. मग थोडा थोडा स्वयंपाक झाला होता, ताट देऊन दिलं आणि मग नंतर पहिले लेकरांना बसवलं.
काय खीर कशी आहे?
बाहेरचं कोणीच नव्हतं सांगितलं होतं, घरचे घरचेच लेकरं जेवले होते.
त्याला नको खाऊ दे, काढून राहिलं पाहिजे.
आणि त्यानंतर मग मोठे जेवले होते, आजूबाजूचे जेवले होते.
हे घे ना, भात खा ना.
तर हे लेकरं अगोदर बसले, जेवले आणि याच्यात मग हे झालं सगळं.
नम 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 नम. पैसे दे.
मग आम्ही इथून निघून गेलो, सगळं भांडे वगैरे घासून सगळं.
हा. हम्म.
आणि मग तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
मस्त बेटा, बहुत प्यारा.